हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि फायनली किती दिवसातनं सूर्यदेवाचं असं दर्शन झालेलं होतं, त्यामुळं आज सकाळी साडेआठ वाजता आमची सगळी ब्लँकेट धुवून झालेली. तर आज आंघोळीच्या आधीच ब्लँकेट धुतलेली, कारण एवढी ब्लँकेट धुवायची म्हणल्यानंतर आपलं सगळं अंग ओलं होतंच म्हणलं, त्यापेक्षा अधिक ब्लँकेट धुया आणि मगच आंघोळ करूया असं ठरवून आज सकाळपासूनच ही ब्लँकेट धुण्याची मोहीम चालू केली. कारण आज सकाळी ऊन दिसलं डायरेक्ट सात वाजता, तर म्हटलं आज आजचा दिवस भारी आहे कपडे धुण्यासाठी, ह्याच दिवसाची वाट बघत होतो, कारण ऊन अजिबातच नव्हतं आणि ब्लँकेट जर धुतली आणि ती वाळं नाहीत तर त्याचा इतका खराब वास येतो, त्यापेक्षा न धुतलेली बरी, मग ऊन पडल्यावरच धुवायची असं ठरवलेलं. त्यामुळं आज सकाळी सकाळी ब्लँकेट सगळी धुवून झाली. नंतर स्वयंपाक, जेवणं, सकाळची आपली जेवणाची भांडी, किचन आवरून घेतलं, कारण त्याच राड्यात जर हा राडा काढला तर मग तर नकोच वाटतं घरात. त्यामुळं अगोदरची सगळी कामं आवरून घेतली आणि मग लगेचच इथं न गॅप घेता कामाला सुरुवात केली, कारण एकदा बसलं की परत उठू वाटत नाही, त्यापेक्षा म्हटलं बसायचंच नाही, जे लगेच ते काम झालं की हेच डायरेक्ट काढायला सुरुवात केली. तर आता ही भांडी सगळी ट्रॉल्या सगळ्या बाहेर काढायच्या, घासायच्या. यामध्ये जे मॅ मॅट टाकले होतं बघा ते पण घासून वाळवूनच सगळं लावायचं होतं. त्यामुळं ट्रॉल्या जरी दिसायला बऱ्या दिसत असल्या तर ना हे स्वाप साफ करायला ना बरंच वेळ जातो, बराचसाच वेळ जातो, कारण आपली ओपन किचन असतं, ओपन कपाट असतं, ते बघा पटकन ती भांडी घासली, कपाट घासलं, काम संपतं. पण ह्या ट्रॉल्याचं खूप किचकट काम वाढतं, ह्या ट्रॉल्या घासायच्या. तर आम्ही दोघींनी मिळून हे सगळं घासलं, भांडी ट्रॉल्या आणि मॅट अगोदर घासून उन्हाला ठेवलं, ऊन होतं त्यामुळे म्हटलं उन्हात व्यवस्थित वाळेल. आणि नंतर जी छोटी भांडी होती ती सगळी बाहेर आणून घासली आणि मग आत नेऊन आम्ही ती पालथी घालून ठेवली, ती पण तोपर्यंत सुकतेली म्हणलं फॅन लावून ठेवला ही बाकीचं आवरेपर्यंत. तर सकाळची सगळी कामं झाल्यानंतरचं हे पहिलं काम म्हणजे आज फक्त ट्रॉल्याच क्लीन करायच्या होत्या, पण ट्रॉल्या म्हटलं तरी अख्खा दिवस ह्यातच जातो, एवढंच काम पण भरपूर होतं. यामध्ये भांडी बसतात, ब भरपूर भांडी बसतात, तशी भांडी खराब होत नाहीत, पण हे ट्रॉल्या साफ ठेवणं हे फक्त मोठं काम असतं. त्यात ना ट्रॉल्या बाहेर निघणाऱ्या असाव्यात, जे की वडून बघा खालची जी ट्रॉली असते ती लगेच बाहेर पूर्ण साईडला निघते, तशी असेल तर साफ करायला बरं पडतं. पण हे काय आमची त्यांना सांगून पण त्यांनी शेवटी तशीच बनवलेली. तर ही सगळी भांडी घासून झालती, सुकत होती, ट्रॉल्या वगैरे सगळ्या सुकलेल्या होत्या. तर आता हे ना मधली ट्रॉली आहे बघा, ती निघत नाही. तर ह्या सगळ्या ट्रॉलीमध्ये एवढी घाण आहे, कसं आपण नेहमी व वरचेवर साफ करून घेतोच, पण आता दसरा जवळ आलं आहे त्यामुळं थोडंसं इग्नोर केलेलं होतं, त्यामुळं एवढा कचरा यामध्ये आहे. तर आता हे सगळं काढून घ्यायचं आहे, पण झुरळं कुठं तरी एखादा दिसतो, अजिबात झुरळं होत नाहीत. आपण जर वरचेवर त्याला स्प्रे मारला, लाल हिट ना बऱ्यापैकी काम करतं.
आणि अशा पद्धतीने आता सगळं ह्यातलं ना जाळी लाल हिटला मारल्यामुळं ना जाळीसुद्धा पकडत नाही इथं, तरी पण आता सगळं एकदा व्यवस्थित झाडून घ्यायचं. आणि हे बघा सगळं बाहेर निघत असतं ना की झाडायला किती सोपं पडतं. तर त्यामुळं शक्यतो जर कोणी नवीन बनवत असाल तर त्या बाहेर निघणाऱ्या पूर्ण ट्रॉल्या असावत्यात, म्हणजे खालची जी मेन ट्रॉली असते ती पूर्ण बाहेर निघावी, म्हणजे पटकन झाडू फिरवून आपल्याला घ्यायला येतं. हे निघतं पण आपलं खूप क हळूहळू हळू हे काम करावं लागतं, असं पटकन झाडू फिरवलं आणि बाहेर निघलंय असं होतच नाही. तर हे वेळ खाऊ काम आहे. तर पट अगोदर सगळ्या जाळ्या काढल्या आणि कचरा जेवढा झाडून निघतोय तेवढा बाहेर काढला. कचरा तसा इतका नव्हताच ह्या यामध्ये. आणि ट्रॉलीमध्ये ना जो पेपर मात्र अजिबात टाकायचं नाही, किंवा एखादा बॉक्स वगैरे असतो ना असं, तर ते अजिबात ह्यात ठेवायचं नाही. कागदाचं किंवा जे बॉक्स टाईप असतं तसलं कोणतंच मटेरियल ह्यात ठेवणं तर झुरळं होत नाहीत. आणि आठ दहा दिवसाला लाल हीट असतं ते मारायचं. आणि कापूर असेल तर तो पण तुम्ही एका एका दुसरी वडी अशी यामध्ये टाकून ठेवायची, त्यामुळं सुद्धा वाससुद्धा चांगला राहतो आणि झुरळच होत नाहीत शक्यतो. तर एवढा कचरा यामध्ये निघाला होता, तर अगोदर हे सगळं काढून घेतलं आणि हा भरून टाकला. आणि परत म्हटलं आता हे सगळं आता पलीकडच्या साईडचं पण ते नंतर झाडून पुसून घ्यायचं होतं. तर आता हे फक्त कचरा काढलाय, पण हे ना ह्याचं खेळ चॅनल आहेत ह्याचं हे पुसायला पण बराचसा वेळ जातो आणि त्याला खरं ऑइलिंग करतात, पण आता आमच्या ट्रॉल्या बसवून पण एक चार वर्ष झाली असतील, पण अजून तर मी काय केलं नाही. ते काम करतात व्यवस्थित, पण आता बघूया ते ऑइलिंग कसं करायचं असतं ते जरा कसं ऑइल वगैरे केल्यानंतर ना स व्यवस्थित राहतात, लवकर खराब होत नाही. आता सिंकच्या खालचं पण भाजीची जा कांदा बटाटे लसूण त्याची जाळी एक असते आणि आपली मोठी पाट्या परात असतात ते हीट वगैरे किंवा घासण्यात येत असतात, तर ते पण घासून त्यामध्ये ब ते प कांदा बटाटा आहे ते पण म्हणलं त्यात त्यातच तेवढा पेपर टाकलेला असतो, त्याच पेपरात एखादा झुरळ परत मला दिसतो, पण असा कधीच इकडं तिकडं दिसत नाही. त्यामुळं पेपरचा वापर तेवढा कमी करायचा. आणि ट्रॉली म मॅटमुळं झुरळ होत नाहीत शक्यतो, कारण त्याचं वेगळं मटेरियल राहतं. पेपर पेपर असेल तर पेपरामुळंच शक्यतो लवकर झुरळ होतात. तर असं आता बघा हे पुसायला खूप कसं पुसावं हे लक्षातच येत नाही, कारण आत वाकून वाकून परत हे पुसून घ्यावं लागतं. तर अशा पद्धतीनं निरम्याचं पाणी केलं आणि आतला भाग सगळा पुसून घेतला. आता हे आतलं तर पुसून झालं, पण आता ह्याचं चॅनल आहेत ज्या पट्ट्या आहेत त्या परत पुसून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने अगोदर सगळं खालचं पुसून घेतलं, नंतर कोलीन घेतलं, दोन वेगळे वेगळे कापड घेतले आणि अगोदर आतले चॅनल आणि परत बाहेरच्या बाजूनं हे सगळं कोलीन अशा पद्धतीनं ह्या ज्या पट्ट्या वगैरे आहेत आतल्या स्टीलच्या ते पुसून घेतलं.
वरच्यावर कसं आपण एखादी ट्रॉली काढतो तेवढीच साफ करतो लावतो, पण असं पूर्ण डीप क्लीन केल्यानंतर मात्र किचन फ्रेश वाटतं, पण वेळ जातो, बराचसा वेळ जातो. फक्त किचनमध्ये ना किचन साफ करायलाच आमचं तीन दिवस जातात. आता प-, काल आम्ही एक कपाट तिकडचं साफ केलं होतं, आज ह्या ट्रॉल्या आणि आता उद्या राहिलेल्या दोन पोटमळा आहेत ते काढायचं आणि फॅन साफ करायचा आणि किचनची खिडक्या दोन आहेत त्या खिडक्या आणि वरच्या टाईल्स आहेत, बल्ब वगैरे पुसून घ्यायचं. तर बघा आतमधून हे अशा पद्धतीने पूर्ण मी स्वच्छ करून घेतलेलं होतं. ह्या स्टीलचं हे दिसतंय ते सगळं आणि आतलं पण कुठंच म्हणजे घाण नव्हती. सिंकच्या खालचं पण इथं आता थोडंसं डाग पडलेलं आहे ते काही निघत नाहीत, पण जेवढं निघतंय तेवढं पुसून काढलं. सगळीकडं आता ना काढलंय तोपर्यंत रिकाम आहे तोपर्यंत व्यवस्थित जे कॉर्नर वगैरे आहेत त्यातून स्प्रे केला ना, एखादा कीटक वगैरे काही पण असेल तर ते पटकन मरून जातं. आणि आता साफ करतोयच म्हटल्यानंतर हे स्प्रे मारायचा आणि बंद करून ठेवायचं एक थोड्या वेळासाठी, दहा पंधरा मिनिटासाठी. तर हे असंच पॅक राहू द्यायचं आणि नंतर मग आपल्याला मला अर्धा तास ठेवलं तरी चालतं, पण आज तेवढा वेळ नव्हता. आणि गॅसच्या जवळ मात्र गॅस बंद करूनच हा स्प्रे मारायचा. आणि आतमधून ना असं कापराच्या वड्या एक दोन एक दोन तुम्ही असं टाकून ठेवायच्या. भीमसेनी कापूर असेल तर अजूनच चांगला, नसेल तर जो कोणता घरात आहे तो टाकून द्यायचा. आणि ह्यामुळं काय होतं की असं, असं तुम्ही ना आता आपण साफ केले म्हणून हे करतोय, पण नेहमीच ह्याच जाळ्यांमध्ये म्हणजे ट्रॉल्यामध्ये ना स्प्रे मारायचा एक आठ दहा दिवसातून ट्रॉल्या बाहेर वडायच्या, स्प्रे मारायचा, नंतर कापूर वगैरे एखादी वडी त्यामध्ये टाकून द्यायची. असं केल्यामुळं झुरळं होत नाहीत, कारण झुरळं झाली ना प्रत्येक भांडं आपल्याला ते परत धुवून घ्यावं लागतं का, त्यामुळं ते नको वाटतं. त्यापेक्षा असं एवढं काम केलेलं बरं पडतं. नंतर हे सगळं वाळलेलं होतं, सुकलेलं, तर सगळं बाहेरून वगैरे ट्रॉल्या पुसून झालत्या. तर म्हटलं अगोदर आता हे लावून घेऊया, त्यातले मॅट आहेत ते पण सुकलेलं होतं, तर ते सगळं टाकून आता भांडी लावायची होती. आता एवढी सगळी भांडी परत लावाय लावायला सुद्धा बराचसा वेळ गेला. घासायला भांडी घासायला इतका वेळ खरंच जात नाही, तेवढं बाकीचं आवरावर करायला जातो, कारण भांडी बसून पटापट दोघींनी घासल्यामुळे एकीने घासली एकीने धुतली आणि आता आणून पालथी घातली, त्यामुळं पटकन झालेलं होतं. पण ही बाकीची कामं हो ही खूप वेळ खातात. एक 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 ट्रॉल्या साफ करायलाच जरी हा नऊ दहा मिनिटाचा व्हिडिओ असला तर एक ते चार तास तरी आम्ही दोघीजण इथं काम करत होतो, न थांबता चार तास तर गेलेले. आणि त्यामुळं आता सगळं परत लावून झालेलं आहे आता बऱ्यापैकी. आता खालची बारकी छोटी भांडी राहिलेली आहेत तेच लावायचं चालू आहे.
आणि जी ट्रॉलीत गर्दी करतात आणि गरजेची पण नाहीत अशी थोडीफार पण मी वेगळी केली मग यातून. दरवर्षी दसऱ्यात ते काम चालू असतं. तर पोटवाळ्यावरती पण आता थोडंसं ठेवलेलं आहे, त्यातलं पण न लागणारं मला सेपरेट करायचं आहे तर ते उद्या. तर अशा पद्धतीने हे आजचं किचन पूर्ण क्लीन करून झालं. आता फरशी पातळ तेवढी पुसायची राहिलेली होती. तर इथं कांदा बटाट्याची जाळी इथं असते आणि पाठीमागं टप पाट्या वगैरे आणि कॅरी बॅग ठेवण्यासाठी एक पिशवी केली, तर त्यात ते असतात भांड्याच्या घासण्या वगैरे ह्या ट्रॉलीत ते असतं. आता थोडासा व्हाईट पेंट आहे तो जान्हवीकडून लागला आहे, तर तो साफ करायचा आहे, थोडासा त्याला जरा वेळ लागेल म्हणून आज तसंच राहिले, कारण ते लगेच निघलं नाही. तर अशा पद्धतीने सगळ्या ट्रॉल्या मी लावून घेतल्या. आता ह्यामध्ये सगळं चाळण्या वगैरे असं किरकोळ साहित्य असतं, त्यामुळे ही किती जर आवरली तर न न आवरल्यासारखीच तेवढी एक ट्रॉली वाटते. तर इथं खडं मसाले वगैरे एक्स्ट्राचे मसाले असतात, हळद वगैरे जिरा ते सगळं याच्यात असतं. तर ह्याच्यात सगळं कप चमचे आपलं उलतन पळी ते सगळं तसं साहित्य असतं ते वरच्या ट्रॉलीत असतं. ह्या खालच्या ट्रॉलीत त्याच्यामधल्या मग पातेली आणि जे कधीतरी यूज करतो असे ग्लास वगैरे. ह्या खालच्या ह्याच्यात तवा कढई वगैरे आणि ह्याच्यात एक असं रॅक ठेवून मी एक्स्ट्राची भांडी ठेवलेली आहेत, इकडं प्लेट आणि ताटं ठेवलेले आहेत इकडच्या ड्रावरमध्ये. तर असा होता आजचा व्हिडिओ. तर तुमची पण किचनची साफसफाई बऱ्याच जणांची झाली असेल, कारण आता समोरच घट बसतायत. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा आणि परत एकदा तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.